लोकसभा, विधानसभेसह सर्वच निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी जोर धरतीये. वंचित बहुजन युवा आघाडीनं या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी कागल इथं सह्यांची मोहीम राबवली. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं राज्यभर अशा प्रकारची मोहीम राबवली जाणार आहे. वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं कागल इथं आज सह्यांची मोहीम राबवण्यात आली. ईव्हीएम हटाव आणि निवडणुका बॅलेट पेपरवर घ्या या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी ही मोहीम राबवली. कागल इथल्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या आवारात दिवसभर सह्यांची मोहीम राबवण्यात आली. ईव्हीएममध्ये फेरफार करून निवडणूक निकाल बदलता येतो अशी त्यांची तक्रार आहे. त्यामुळे लोकसभा, विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांसह देशातील सर्वच निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी करण्यात आली आहे. येणाऱ्या काळात वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीनं राज्यभर अशा प्रकारची मोहीम राबवली जाणार आहे. सह्यांच्या मोहिमेप्रसंगी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष रवी कांबळे, तालुका अध्यक्ष आशिष कांबळे, गगन कांबळे, हर्षवर्धन कांबळे, तानाजी भोसले, दीपक कांबळे, प्रमोद कांबळे, इगल प्रभावळकर, अशोक शिराळे, इंद्रजित घाटगे, विक्रम चव्हाण यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.